आगामी लोकसभा निवडणुकीसाठी खरं तर सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असतील आणि विशेषतः त्यांच्या युतीच्या आणि आघाडीच्या या पक्षांमध्ये कुठेतरी जागा वाटपावरून रस्सीखेच पाहायला मिळत असताना तिकडे पुण्यात मात्र मनसेमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याचं पाहायला मिळत आहे. मनसेचे पुण्यातले दोन प्रमुख नेते म्हणजे वसंत मोरे आणि साईनाथ बाबर हे कुठेतरी लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार असल्याचं बोललं जात आहे. आणि अशातच बातमी आली ती वसंत मोरे यांच्या नाराजीची. मागच्या काही काळापासून वसंत मोरे यांच्या नाराजीच्या अनेक बातम्या होताना पाहायला मिळतात, त्यांच्या नाराजीची चर्चाही बऱ्याचदा होताना पाहायला मिळते. मात्र अशातच आता वसंत मोरे यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवरून आता चर्चा रंगताना पाहायला मिळते. वसंत मोरे यांनी या संदर्भात एक व्हॉट्सअप स्टेटस ठेवला आणि ज्यावरून कुठेतरी चर्चांना उधाण आलं की त्यांनी मनसेला आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाच हा व्हॉट्सअपच्या माध्यमातून इशारा दिलाय की काय, अशा बातम्या होताना पाहायला मिळाल्या. लोकसभा निवडणुकीसाठी एकीकडे सगळेच पक्ष कामाला लागलेले आहेत आणि अशातच राज ठाकरे यांच्याकडून मनसेकडून सुद्धा या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलेला आहे. निवडणुकीसाठी राज ठाकरे सुद्धा ठिकठिकाणी दौरा करताना पाहायला मिळत आहेत आणि यामध्येच पुण्यात सुद्धा कुठेतरी या लोकसभेचं तिकीट मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय आणि यामध्ये वसंत मोरे आणि साईनाथ बाबर ही प्रमुख नेते मानले जात आहेत, प्रमुख दावेदार या पदासाठी मानले जात आहेत. आणि असंच याच सगळ्या पार्श्वभूमीवर नुकतंच काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी या संदर्भात एक वक्तव्य केलं होतं, ज्या वक्तव्याची सुद्धा बरीच चर्चा रंगली. शर्मिला ठाकरे याबाबत असं म्हणाल्या होत्या की वसंत मोरे यांना लोकसभेचं तिकीट मिळवलं जा मिळवून दिलं जाईल असं कुठेतरी शर्मिला ठाकरे यांच्या वक्तव्यामध्ये दिसून येत होतं. मात्र त्यानंतर शर्मिला ठाकरे यांनी वक्तव्य केलं ते साईनाथ बाबर यांच्या बाजूनं. साईनाथ बाबर यांचं यावेळी त्यांनी कौतुक केलं ज्यावेळी त्या पुण्यात आल्या होत्या. यावेळी मनसेचे अनेक पदाधिकारी, मनसेचे नेते उपस्थित होते आणि त्यामध्ये शर्मिला ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं होतं त्यावरून कुठेतरी चर्चा रंगल्याचं पाहायला मिळालं. आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं की साईनाथ बाबर यांना आम्हाला वरच्या पदावर गेलेल्याचं पाहायला मिळालं, जर का त्यांची दिल्लीत वर्णी लागली तर दुधात साखर असं म्हणत शर्मिला ठाकरे यांनी कौतुक केलं होतं. आणि त्यानंतर वसंत मोरे यांचं हे जे व्हॉट्सअप स्टेटस आहे ते अत्यंत सूचक मानलं जातंय. व्हॉट्सअप स्टेटसमध्ये त्यांनी काय लिहिलं होतं ते आपण पाहूयात. कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी पट्टीचा गारुडी आहे, असं म्हणत कुठेतरी वसंत मोरे यांनी या स्टेटसच्या माध्यमातून इशारा दिल्याचं बोललं जात होतं. आणि या व्हॉट्सअप स्टेटसमधून सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे ती पुन की वसंत मोरे हे पुन्हा नाराज आहेत आणि वसंत मोरे आता पक्षाचा राजीनामा देतील की काय अशी भीती सुद्धा निर्माण केली जात होती. मात्र वसंत मोरे यांच्या या व्हॉट्सअप स्टेटसचा अनेक वेगवेगळा अर्थ काढला जात असताना अनेकांच्या भुवया उंचावल्याचं पाहायला मिळालं. आणि कुठेतरी शर्मिला ठाकरे यांनी जे साईनाथ बाबर यांच्या संदर्भात किंवा त्यांना लोकसभेचं तिकीट मिळवून देण्याचे जे संकेत दिले होते त्यामुळेच आता वसंत मोरे यांनी हे व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं की काय अशीही शक्यता वर्तवली जात होती. मात्र असं जरी असलं, यावर जरी सवाल उपस्थित होत असला त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर, तरी स्वतः वसंत मोरे यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे. या ज्या बातम्या रंगल्या त्या बातम्यांवरून वसंत मोरे यांनी आपलं स्पष्टीकरण दिलंय. वसंत मोरे यांनी या संदर्भात ट्विट केलंय. यामध्ये मोरे असं म्हणतायत की ही बातमी जी आहे ती चुकीची आहे. वसंत मोरे अजून इतका मोठा झालेला नाही की मी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मनसेला इशारा देईन, इतका मी मोठा झालेला नाही, आम्ही कायम राजसाहेबांचे हनुमान आहोत असं सांगत वसंत मोरे यांनी या ज्या चर्चा सुरू होत्या कालपासून त्या व्हॉट्सअप स्टेटसवरून त्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला. आणि या मध्ये या ट्विटमध्ये वसंत मोरेंनी ज्या बातम्या रंगल्या होत्या टीव्हीवर ज्या बातम्या सुरू होत्या त्या बातम्यांचा फोटो सुद्धा शेअर केला आहे आणि या बातम्यांचं त्यांनी खंडन केलं आहे. मात्र या ज्या चर्चा रंगल्या त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसमुळे त्यामागचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण मागच्या काळात अनेक मागच्या काळात अनेक दिवसांपासून वसंत मोरे हे मनसेला रामराम ठोकणार की काय अशी चर्चा सुरू होती. वसंत मोरे नाराज आहेत अशाही चर्चा रंगल्या आणि त्यामुळेच आपण पाहिलं की त्यानंतरचा जो ज्या राजकीय घडामोडी होत्या की वसंत मोरे यांची यांना यांच्या जागी साईनाथ बाबर यांची नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर वसंत मोरे नाराज असल्याचं बोललं गेलं आणि त्यानंतर स्वतः राज ठाकरे यांनी शिवतीर्थावर वसंत मोरे यांना बोलावलं, वसंत मोरे यांशी चर्चा झाली, कुठेतरी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांकडून झाल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर काही दिवसांपूर्वी शर्मिला ठाकरे यांनी वक्तव्य केलं की वसंत मोरे यांना मला आता दिल्लीत पाहायचंय असं म्हणत त्यांनी वसंत मोरे यांचं कौतुक केलं, ज्यावरून कुठेतरी असं बोललं गेलं की वसंत मोरे आता यांना लोकसभेत पाठवलं जाईल, त्यांची लोकसभेत वर्णी लागेल, अशाही चर्चा रंगल्या होत्या शर्मिला ठाकरे यांच्या वक्तव्यामुळे. त्या याशिवाय स्वतः वसंत मोरे यांनी सुद्धा आपण लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं बोललं बोलले होते ते. आणि त्यानंतर पुण्यात सुद्धा वसंत मोरे यांचे काही बॅनर्स लागले होते, यामध्ये भावी खासदार म्हणून त्यांचा उल्लेख या बॅनरवर करण्यात आला होता. आणि अशाच पार्श्वभूमीवर नुकतंच शर्मिला ठाकरे यांनी वक्तव्य केलं ते साईनाथ बाबर यांच्या बाजूनं आणि साईनाथ बाबर यांचं त्यांनी कौतुक केलं, ज्यावरून पुन्हा एकदा वसंत मोरे ऐवजी आता साईनाथ बाबर यांनाच मनसेनं पसंती दिली की काय अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. वसंत मोरेंना पुन्हा एकदा डच्चू मिळणार का अशा चर्चा रंगलेल्या असतानाच वसंत मोरे यांनी हे जे ट्विट केलं, व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं, या व्हॉट्सअप स्टेटसमुळेच प्रश्न निर्माण झाला होता. मात्र असं जरी असलं तरी या ज्या चर्चा होत्या त्याचं खंडन सुद्धा वसंत मोरे यांनी केलेलं आहे. मात्र असं असलं तरी वस मनसेकडून लोकसभेसाठी आता कुठेतरी रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. साईनाथ बाबर आणि वसंत मोरे यांच्यापैकी आता कुणाची वर्णी लागणार, लोकसभेचं तिकीट मनसेकडून नेमकं कुणाला देणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.